Vade तयार करण्याचा आयत्या वेळी जर बेत ठरला तर घरामध्ये भाजणी उपलब्ध नसते. अशावेळी बिना भाजणीचे छान टम्म फुगलेले खमंग खुसखुशीत मेथी ज्वारीचे वडे कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहोत. नमस्कार, Parijaatkitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर ज्वारीचे खमंग वडे बनवण्यासाठी इथे मी एका वाटीच्या प्रमाणाने दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेणार आहे. रोजच्या वापरातील हे ज्वारीचं पीठ आहे, अगदी बारीक दळलेलं आहे. तसंच पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, हे सुद्धा बारीक दळलेलं चपात्यांसाठी जी कणिक असते तीच आहे. अर्धी वाटी चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रवा जर नसेल तर मोठा रवा मिक्सरला फिरवून घेतला तरी देखील चालू शकतो. आता एका पातेल्यामध्ये ज्या वाटीने आपण पिठं मोजली त्याच वाटीने दोन वाट्या पाणी उकळायला ठेवायचं आहे.
पाणी उकळायला ठेवलं आहे तोपर्यंत
आपण आता एक मसाला तयार करून घेऊयात. त्याकरिता इथे मी एक चमचा बडीशेप, एक चमचा धणे आणि पाव चमचा मेथी दाणे घेतलेले आहेत. आता हे मसाले मध्यम आचेवर एक मिनिटभर तरी भाजून घ्यायचे आहेत. धणे आणि बडीशेपचा खमंग सुवास सुटायला लागला की गॅस बंद करायचा. धणे आणि बडीशेप भाजण्यासाठी साधारण एक ते दीड मिनिटाचा वेळ लागतो. आता इथे मस्त छान असा सुवास सुटायला लागल्यानंतर मी गॅस बंद केला आहे. हे मसाले थंड झाले की याची छान अशी बारीक पावडर करून घ्यायची आहे आणि ही पावडर आपल्याला या पिठांमध्ये मिसळून घ्यायची आहे. रंग सुरेख यावा याकरिता पाव चमचा हळद घातलेली आहे.
तसंच चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे.
इथे मी पाणी उकळायला ठेवलं होतं ते सुद्धा छान असं उकळून झालेलं आहे. हे उकळतं पाणी आता या पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे. उकळतं पाणी ओतल्यामुळे आपले वडे थंड झाल्यावर सुद्धा अगदी छान असे मऊच राहतात, अजिबात ते वातड होत नाहीत. आता हे गरम पाणी या पिठामध्ये असं मिसळून घेतलं. सुरुवातीला गरम असेल म्हणून चमच्याने मिसळलं. यावर आता झाकण ठेवायचं आणि साधारण पाच मिनिटं हे पीठ आपण असंच मुरायला ठेवून देऊयात. पाच ते दहा मिनिटांनंतर हे पीठ मुरलंसुद्धा गेलं असेल आणि थोडंसं कोमटसुद्धा झालेलं आहे. आता हे पीठ असं हाताने गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या आणि गरज वाटेल तेवढं थंड पाणी, म्हणजेच हे साधं पाणी आहे,
या साध्या पाण्याचा वापर करायचा.
आणि हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपण भाकरीला जसं पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसरच पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे वडे अजिबात तेलकट होत नाहीत.
पीठ सैल झालं तर वडे तेलकट होऊ शकतात. आता यावर झाकण ठेवायचं आणि हे पीठ एक पाच ते दहा मिनिटं छान मुरू द्यायचं.
एक पाच ते दहा मिनिटांनंतर हे पीठ आपल्याला पुन्हा असं मळून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ चांगलं एकसारखं मळून तयार होतं. आणि याचे आता लहान लहान गोळे तयार करून घ्यायचे. साधारण लिंबा एवढ्या आकाराचे हे गोळे तयार केले.
आता हा वडा आपल्याला प्लास्टिकच्या शीटवर थापून घ्यायचा आहे, म्हणजे हा वडा उचलणंसुद्धा सोपं होतं. प्लास्टिक शीटला थोडंसं तेल लावून घेतलं आणि हा वडा असा थापून घेतलेला आहे. फार जाड नाही किंवा फार पातळ नाही, असे हे वडे आपल्याला थापून घ्यायचे आहेत. आता वडा थापून झाल्यानंतर इथे मी या वड्यावर थोडेसे पांढरे तीळ भुरभुरणार आहे. वरून अशा प्रकारे तीळ भुरभुरून घेतल्यानंतर बोटांनी थोडंसं प्रेस करायचं आहे, जेणेकरून तीळ निखळून पडणार नाहीत. तर अशा प्रकारे वड्याच्या वर तीळ भुरभुरल्यामुळे काय होतं, तर वडा खाताना अगदी खमंग असा लागतो, खमंग स्वाद येतो आणि दिसायला देखील अगदी सुरेख दिसतो. इथे तेलसुद्धा मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मगच आपल्याला यामध्ये वडे सोडायचे आहेत. पहिली महत्त्वाची टीप म्हणजे तेल चांगलं कडकडीत गरम असावं. दुसरी टीप म्हणजे वडा जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो तेव्हा वडा थापलेली जी खालची बाजू असते, म्हणजे प्लास्टिकवरची जी बाजू असते ती तेलामध्ये सोडताना खालच्या बाजूने सोडायची, म्हणजे वडा छान टम्म असा फुलून येतो. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅसची आच मोठा ते मध्यम ठेवायची. लहान आचेवर जर काही वडे तळले तर ते तेलकट होऊ शकतात. तसंच चौथी महत्त्वाची टीप म्हणजे वडे आपल्याला सारखे उलटपलट करायचे नाही आहेत. जर वडे तेलामध्ये आपण सारखे उलटपलट केले तर मात्र ते तेलकट होण्याची शक्यता असते. तसेच वडे अगदी व्यवस्थित फुगलेसुद्धा जात नाहीत. या जर का लहान सहान गोष्टी लक्षात ठेवल्या तर मात्र आपले वडे हे अजिबात तेलकट होत नाहीत. एक बाजू चांगली सोनेरी रंगावर शेकून घेतली की दुसरी बाजूसुद्धा छान अशी सोनेरीचा रंग येईपर्यंत तळून घ्यायची. याच पद्धतीने बाकीचे वडेसुद्धा मी तळून घेणार आहे. आता इथे दुसऱ्या पद्धतीचा वडा दाखवते. तर त्यासाठी इथे गोळा घेतला, तेल लावून घेतलेल्या प्लास्टिक शीटवर अशा प्रकारे व्यवस्थित थापून घेतला. कडेने थोडासा पातळ थापायचा आणि मध्ये थोडासा जाडसर थापायचा, म्हणजे वडा अगदी टम्म फुगण्यास मदत होते. आता बोटाने अशा प्रकारे मध्यभागी होल करून घ्यायचा, म्हणजे आपला भोकाचा वडा इथे बनवून तयार झाला. तीळ भुरभुरवायचे आणि बोटांनी प्रेस करून घ्यायचं. आता हा सुद्धा वडा आपल्याला कडकडीत अशा तापलेल्या तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. तर हे वडे असे छान टम्म फुगतात, तसंच चवीला देखील अगदी स्वादिष्ट असे हे वडे लागतात, कारण आपण यामध्ये मेथी वापरलेली आहे. मेथीचा अप्रतिम स्वाद या वड्याने येतो. तसंच आपण या वड्यांच्यावरून तीळ भुरभुरल्यामुळे तिळाचा खमंगपणा या वड्याने येतो आणि दिसायला देखील अगदी सुरेख दिसतात. आता जर का वडे बोटांनी थापून तुम्हाला जमत नसतील तर दुसरी पद्धत दाखवते. त्यासाठी पुन्हा हा गोळा प्लास्टिक शीटवर ठेवला आणि त्यावर ही अशी दुसरी प्लास्टिक शीट ठेवली आणि एका प्लेटने हे असं दाबून घेतलं. बघा, एकसारखा हा वडा आपला बनवून तयार झाला आहे.
जर तुम्हाला वडे थापता येत नसतील तर ही पद्धत अगदी सोपी आहे, जरूर ट्राय करा. तर अशा प्रकारे आपण इतरही सगळे वडे तळून घ्यायचे. छान असे टम्म फुगतात हे वडे आणि चवीला देखील अतिशय स्वादिष्ट लागतात. तसेच थंड झाल्यावर सुद्धा हे वडे वातड न होता अगदी मऊ लुसलुशीत असे राहतात. तर आजची रेसिपी कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणी नातेवाईकांपर्यंत ही रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. अजून जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बाजूला असलेली बेल घंटासुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन मिळतील. अशाच एखाद्या छान रेसिपीसह पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.